श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी शिवभक्त विविध उपाय करतात. असे म्हणतात की खऱ्या भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा केल्यास भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. श्रावण महिन्यात शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. धोत्र्याची फुले, मदारची फुले, बेलाची पाने, शमीची पाने शिवपूजेत खूप शुभ मानली जातात. शमीपत्राचे महत्त्व काय आहे ते आता जाणून घेऊयात. हिंदू धर्म आणि धर्मग्रंथांमध्ये असे सांगितले गेले आहे की शमीपत्र भगवान शिवाला श्रावण महिन्यात अर्पण करणे खूप फलदायी आहे. यामुळे जीवनात सुख समृद्धीचा संचार होतो आणि भगवान शंकराची कृपा राहते. हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्यात जलाभिषेकानंतर शिवलिंगाला दूध अर्पण करणे शुभ मानले जाते. यानंतर धोत्र्याची फुले, मदारची फुले तसेच बेलाची पाने, शमीची पाने इत्यादी अर्पण करून शिवाला प्रसन्न केले जाते. शमीपत्र अर्पण करण्याचे काही नियम आहेत. शमीपत्र श्रावण महिन्यात भगवान शिवाला अर्पण केल्याने इच्छित वरदान सुद्धा आपल्याला मिळते. श्रावण महिन्यातील सोमवारी सकाळी शिवालयात म्हणजेच महादेवाच्या मंदिरात जाऊन पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी, गंगाजल, पांढरे चंदन इत्यादी मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. या दरम्यान आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. यानंतर भगवान भोलेनाथांना बेलाची पाने, पांढरे वस्त्र, तांदूळ आणि शमीचे पानंसुद्धा अर्पण करायचे आहे. शमीपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शमीचे झाड शुभ का आहे? शास्त्रानुसार शमीचे झाड खूप शुभ मानले जाते, कारण रावणाचा वध करून प्रभू श्रीराम परत आले तेव्हा त्यांनी शमी वृक्षाची पूजा केली असे म्हणतात. तसेच दुसऱ्या कथेनुसार महाभारतात पांडवांना वनवास दिला गेला होता, तेव्हा शमीच्या झाडातच त्यांनी त्यांची शस्त्रे लपवून ठेवली होती. या कारणास्तव शमीचे झाड जे आहे ते खूप शुभ मानले जाते.
तर या श्रावणामध्ये तुम्ही सुद्धा नक्की शमीची पत्री, शमीचे पानं महादेवाला, शिवलिंगाला जरूर अर्पण करावा. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.